काय ग झिपरे, इकडं कुठं केस टाकती?
टाकती म्हणजे हा टाकलं, माझ्याच बहिणीच्या दारात टाकलं. तुझं काय गेलं?
तुझ- तुझ्या दारात टाकायचे काय? इकडं काय खाऊ आहे का?
तुझ्या दारात म्हणजे हे पण माझ्या बहिणीचंच आहे.
केस विचले ते इकडे फेकती. इकडे कशाला केस टाकती दुसऱ्यांच्या ताटात केस निघायला?
तुम्ही माझ्याशी भांडू नका.
भांडत नाही तुला अक्कल नाही की इकडे केस कड- कसे टाकायची?
हो, तुम्ही माझी अक्कलच काढायला लागला. मी ताईलाच बोलावणार. ताई इकडे या.
हा बोलव,
काय ग, काय झालं?
तिला बी सांगते.
काय ग, काय झालं?
अ, मा- माझे केस आता मी इकडे टाकत होते, ते म्हणली माझ्या दारात टाक.
इकडे टाकले काय? एकच ओपन बघ बघ इथं दारात केस पडले.
आय, माझ्या बहिणीवर हात उचलायचा नाही, आताच सांगते.
याच सरक माग,
तू मागं व्हायचं, जास्त ओरडट नाही करायची काय?
हात खाली वरून बोलते बघ इथं केस पडले तिचे. डोळे आहेत का तुला?
अगं हवेने आले असतील केस.
हवेने काय असे टाकले तिने, मी बघितलं इथंच होते मी दारात.
टाकले काय ग, तू टाकले व्हय केस?
बघ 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 अजून काय टाकी ती, काय संबंध नाही काय?
नाही, काही संबंध नाही. मी त्या इकडे होते,
थांब, बोलती ना ते ऐकून दे. हा
ती हवा आली आणि तिकडे केस गेले, मी इकडे टाकले.
तेच सांगते. आणि तुमचे केस येतात, ऐक ऐक ऐक, माझं ऐक तू, तुमचे केस इकडे येतात तेव्हा मी बोलते का तुला?
खरं बोल खरं. गप गप. माय केस बाटलीत भरून ठेवलेले आहेत, देऊ का तुला?
तुझी बाटली ते भंगारवाला येतो तो केस विकायला, तर तू इकडं सगळीकडे असं पांगू पांगू जातो, तर मी काय बोलते का? नाही बोलत. मी मागच्या ह्या खराटीने या खराटीने अशी अशी झाडून झाडून घेते, तरी बोलते का तुला? काही बोलते नाही बोलत ना, मग तू का करते?
आणि तिचे केस येतात ना आमच्या ताटात, ताटात निघतात ना आमचे केस ते, मग तिचे निघायचे.
हा हा त्याच्या काय नाव लिहिलंय का तुझं? की तिचेच केस आहेत, हिचे असू शकते त्या बहिणीचे, तुझ्या बहिणीचे तुझे असू शकतात.
तिने टाकले ना कोणी, मी बघितलं नाही इथून. काय बहिणी
जरा मोठ्या जावेचं मान ठेवायला शिकत जा. आणि काय सारखं सारखं केस केस करती?
तेवढे गुण पाहिजेत मोठ्या जावेत मान ठेवायला.
आहेत गुण म्हणून तर बोलते.
नाचडी. हा काय नाही गुण बघितले तो गुण.
तुझं तोंड फाटकाय ना म्हणून तुझा नवरा तुझ्याशी असं वागतो, कळलं का?
आधी स्वतःच नवरा बघ पत्राला बांधून ठेवलेला आहे.
हा हा पत्र बांधून ठेवला मी, तुझा काय जात ठेवला तर?
मग माझ्या नवऱ्याकडे काय बघत आहे? स्वतःच बघ ना.
माझं मी बघते, तू कशाला मध्ये तोंड घालते, कशाला माझ्या बहिणीला बोलती माझ्या बहिणीला?
तिला तिला काय सोड लागलं काय तिच्याकडे नाही बघायला?
मग ते तुला ला- तुम्हाला लागलाय का हो?
तू गप ग, नाही तर दिन एक ठेवून लगेच.
आय, हे बघ, मग तुझ्या बहिणीला तिने एक ठेवून माझ्या बहिणीला काय बोल
हात लावून दाखव ना, मग सांगते तुला.
आणि चल लावला तर काय करू, काय करशील? अय, नुसतं असं केलं होतं, तुझं काम नाही माझ्या बहिणीला हे करायचं. हात काय पकडते का?
तुझे पण हात लावायचं,
तोंडाने बोल ना. हा
तुला काय गरज होती माझ्या बहिणीला हात लावायची?
तुला काय करत होती मग? हात लावून दाखव बोलायची.
तिने काय केलं? स्वतः चुकी ठेवायची झाकून आणि दुसऱ्याची वाकून बघती.
ए बाई, मी कोणाचं वाकून नाही बघत, तुला सवय आहे ती वाकून बघायची गोष्ट.
बघ ना, तिला विचार ना, तिला विचार ना, तिने टाकले की नाही केस विचार. ए टाकले की नाही?
तिचं काही नाव होतं का?
खरं बोल, नाही तर एकच सोडेन बघ आता.
तुझं काही नाव होतं का? तिचं नाव होतं हा.
माझं काय नाव लिहिलंय का केसावर?
इकडे तुला दाखवते, इकडे इकडे.
ए, ओढायचं काम नाही, आधीच नाजूक आहे माझी बहीण. हा
नाजूक आहे, मग घरात बांधून ठेव ना. घरात काय बाहेर काय काढली?
ए बाई, ए बाई, लय होतंय तुझं, जरा तोंडाला आवर घाल.
स्वतःच बघ आणि मग दुसऱ्यांचं सांग.
माझं स्वतःच बघते ना म्हणून तर दुसऱ्यांच्या हातात तोंड घालते.
तूच घालू राहिली दुसऱ्यांच्या ह्याच्यात तोंड.
अगं ताई जळती माझ्या केसांवर.
तू गप बस नाही तर अशी मोडीन एक तुला.
हा ओ बघ स्वतःची कशी म्हणून जळत असेल, म्हणून तू बोलत असेल.
जाळायला काडीच लावीन त्याला खालून एक.
हा का? मग दाखव लावून बरं.
आण ग काडी कुटी.
अय, काडीची पेटीवाली काय काडी पेटी आणायला चालले लगेच. आणि ए तुझं बाहेर ये ग, अशी तो दणका देते ना माझा ठेवून. हा अय हा का हाय ना जिवंत, मी थोडी म्हणते मी इली तू.
अय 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 हाय मी अजून जिवंत काय. हा लय नको टणटण, हात लावून दाखव ना. हाय अजून तिची बहीण खंबीर पुढे उभे राहिलेली.
मग हिची पण बहीण खंबीर आहे
मोकर रून झालं ना, थोडं थंड बियर घ्यायला पाहिजे. ते बियर मोकर दारू आता हे व्हायला लागल्या मला.
त्याला काय
ना मी कुठं पितो का दारू?
असं का आलो तू?
नाही ते वार जास्त चालू आहे ना.
अरे घरी मरणाचे भांडण झाले तुया बा मग तुम-
हो भांडण झाले काय ते माझ्या बायकांना ना ते कळतच नाही, नेत नाही भांडत जाते भांडत काय नाही. मी पेलो बिलेलं नाही हा.
मग इतकं हालत त्यांना.
वार वार चालू आहे ना हे बायांना. हा अरे या बायांना बी उतरून टाकते ना सगळे, आता काय खरं नाही.
पुढं.
हा तिला फक्त हात लावून दाखव मग सांगते तुला.
हा आणि तू ये ग गाडीची पेटी घेऊन, मग बघतेस तुझ्याकडं.
हा ये इकडे ये बाहेर, काय करते मी पण बघते.
बघ घाबरली म्हणून आणलीच नाही काडीची पेटी.
हा
सापडली नसल.
हा
हसत का अस्त व्यस्त घर असतं
तुला काय करायचंय?
हे यांना काय
मग
सगळं काय सापडणार आहे
कळत,
येतेच वावरायला दे तिला आधी पोष करून.
मग काय
मोकर भांडण करू राहिले ते.
ए बाई तुझं तू कर बाई, माझ्या बहिणीला काही बोलायचं काम नाही तुझं.
तू गप्पी ना, तू नाही करत जास्त.
तू गप ग.
हा अय बाई लहान आहे ना, लहान राहा, मोठ्यांमध्ये
मग कशाला म्हणता?
अय अय अय
मग तू
बोलायचं काम नाही.
अय ती
कशाला बोलती?
माझी बहीण आहे ती बोलणारच. आला बाई तुझा नवरा पिऊन बियावडा कुठला, सदा नका जाऊ, दिवस कळत नाही रात्र
काय आलं वहिनी? हा
स्वतःच ना आधी स्वतःच बघ मग
कळत नाही याला.
हो भांडत आहे
माझं बघते बाई, माझं सोनं आहे सोनं, सोन्यासारखा नवरा आहे माझा.
दुसऱ्यांच्या. स्वतः बी तसंच आहे.
आम्ही का भांगार आहे का? मला का भांगारवाला विकत घेतो काय मला? मग मग
आमचा चोवीस कॅरेट गोल्ड आहे, चोवीस कॅरेट. तुमचं बघा आधी.
बाई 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 वाटत नाही चोवीस कॅरेट गोल्ड आहे.
अ वहिनी विनाकारण भांडायचं नाही,
बघितलं गोल्ड पडले यांचं.
विनाकारण भांडायचं नाही आता सांगते मी.
काय असं ते देणे ठेवून
हा मला राग आला ना
अय
तुला शांत बस.
बघा मग मी.
जास्त बोलायचं काम नाही. अय तुझ्या बायकोला सांग रे.
आपण तुम्ही दररोज भांडता कसे होऊन?
अय नीट बोल. अरे नीट बोलण्यासारखं हे तर पाहिजे.
आ, आले आली झिपरी इथं केस टाकी ते आपल्या दारात.
नाही हो, काय नाही काय नाही, खोटे बोलती तुमची बायको.
हाय ते ना.
पण मी काय म्हणतो, तुमचे केस तुम्ही तुमचे गठुडा बांधून ठेवा ना इकडे, आम्हाला काय देता? आम्हाला
आमच्या कडून बांधलेलं ती केसाचं.
बघा ना कसं झोपत इकडे.
आम्हाला काय तुमचे केसवर भांडे घ्यायचे का आम्हाला? तुम्ही
आम्ही आमच्या
बघा ना चांगलं आहे
तुमचं घ्या ना
केसावर
का आता?
तिकडं.
भांडे घेतो, आम्ही आमच्या केसावर भांडे घेतो.
मग मग भांडता कशाला?
म्हणून दुसऱ्याच्या दारात केस टाकीता.
मग
ए गप्पे बाई, नवरा आला की टुमटुम उडायला मारायला लागली.
एक पण भांडता येत नाही आता सांगतो मग मी ते
ए बोट नाही दाखवायचं आता सांगते.
हात बीत काहीच नाही.
हा ए पाय कशाला दाखवतो?
सांगतो, एक तर माझ्या बायको. मग तुम्ही म्हणले बोट नको दाखवू, मग पाय दाखवतो ना तुम्हाला. काय हे बी जमत नाही ते बी जमत नाही
बाई
बघा ना
तुम्हाला.
या माणसाचं लेखच काहीच नाही.
हा
रात्री रात्री पीत होता, ढंग धिंगाणा घालत होता, आता दिवसा बी चालू केलंय.
आमची प्यायची अडचण आहे तुम्हाला, आमच्याकडे काय लक्ष देतो?
तुला कोणी बघायला लावले? तुला कोणी बघायला लावले?
अगं बाबा लावलं काय बाई तुझ्या घरात, तुझ्या घराच्या शेजारी माझंच घर आहे की मला त्रास होतो ना याचा.
इकडे लांब बस. डोळ्याला पट्टी लाव, डोळ्याला
हा मग
येतो बाई तुला पैसे
पट्टी लाव,
डोळ्याला पट्टी लाव,
काय मागतो हे करतो.
पट्टी लाव आणि घरात बस.
पट्टी लाव.
पट्टी लावायला काय हा?
तुम्हाला आमची काय अडचण आहे? कुठे तो
काय हा?
माझंच घर नाही, मी कशा पट्टी लावू?
तो नवरा कुठे?
मग काय त्रास होतो तर मग कशाला बघा तिकडं.
माझा का माझं हा
हा तो नवऱ्याला बोलव, असं चेन त्याला.
काय नवरा येतो मधी
हा बोलव त्याला, बोलव दाजीला.
बोलो गो, जा बोलो आजीला.
बघतो आम्ही पण काय म्हणतो आणि काय नाही.
बोला हा मी पण बघते ना. हा
गप ग.
अरे ते त्या बहिणी ऐ
तू का बस, जास्त शेवटपट नाही करायची आता.
देईन एक ठेवून.
अ वहिनी अय भांडायचं नाही, भांडायचं नाही, भांडायचं नाही.
काय आहे? हात कोणा दाखवते, हा? काय गं भवानी, तुला मी दिसले बाई.
हो दाजी चला ना.
हा, हा.
हे आता कुठे दुपारीच?
अ, तुम्ही काय येडे झाले का?
मग भांडण लागले कोणाची?
घरी भांडण लागले तितके जोरात. मग ठेवा ती. चला चला.
चल बरं.
तुझ्या घरात.
ती तुझ्या बहिणीचं दाजी होते, दाजीने भाजी केली ना आज, मी लय रागात आहे आता.
हा
ओ
हा.
दाजी नाही तुमचा भाऊ राहिला
सख्खा भाऊ आहे ना तुझा.
मग तू भांडायचं
तो.
ए, ए, काय
कशाला मग?
अहो बघा की
काय आलं?
तुझ्या बायको सांग
कसं करतो तुमचा भाऊ.
ओ सांगा तुमच्या
राव, मोकर भांडी राव.
काय झालं?
बायकोला समजून, काय सांगा भांडू राहिली
काय झालं?
मग
ती झिपरे इकडे टाकी ती आमच्या
दमाने दमाने
अहो ते
ताटात हे येऊ राहिलं.
दमा.
भांडायचं कशाला मोकर?
ए, तू प्याला काय?
नाही, मी कोण म्हणतो मी पेल, मी काय
बघा ना, हो
मग तू जरा शांत कर ना, आवाज शांत कर ना.
ओ तुम्ही त्यांना काय सांगत हिचं बघा ना आधी केस इकडे ते आमच्या दारात टाकी ती, ताटात केस निघत आहेत पार.
अरे कुठे येता कुठे केस?
अरे मग त्या दिवशी ऐ- ऐकून घेता मग.
हे काय इथं बघा ना दिसत नाही इकडे. उचल ती उचल
ऐक
ए यार,
तू उचल.
ऐक ऐक ऐक
तू कोण का माझ्या बहिणीला हात लावणार आहे?
अरे अरे
तू हात लावू
तू खायचं
ऐक ऐका,
नको अंगाला.
हा.
तुम्ही भांडण करू नका.
त्या दिवशी मी तिची भाजी कमी, केसाची भाजी जास्त खाल्ली मी तुमच्या केसामुळे.
बस काय ऐकलं का?
माहित
तू आता तुला काय करायचं? तू केस खातो का मेथी खातो?
अ तुम्हाला काय कळत?
मग
केस येत
घरात
काय तर
दारात.
माणूस बोलताना काय खोटं बोलन का?
कोण तू जरा थांब.
अय, जास्त बोलायचं नाही नवऱ्याला आता सांगते हा.
कोण कोण पेलंय ते बघ- तो कोण पेलंय ते बघ आधी.
आवाज कमी कर.
तो नवरा पेलाय का कोण मी पेलं ते बघ आधी.
कोण पेलं?
हा
प्यायला बघायचं नाही, जे खरं बोलतंय विचारा नाही हिला, ही पण होती ना जेवायला, काय आम्ही एकटेच होतो का?
मग मग आता परत के- त्याला कळत नाही का केस खातो का मेथी खातो?
आपण तुमची केस येतात ना भाजी.
पण केस काढलेत ना त्यांनी
तुमचे
हा मग तो स्वयंपाक
भाजीतले,
किती येतात?
करताना कळत नाही का?
मग हिला अक्कल नाही का भा केस कुठं टाकावून कुठं नाही.
तुमचे आले तर मी काय बोलतो का?
यार,
अगं तू शांत बस.
माणूस जेवत वसरीवर.
सांग तुझ्या बायकोला काय मोकार लावलंय?
काय मग वट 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 लावली नुसती
ग बस
तू गप गय,
मग तू
मोकार कालवा लावला तुम्ही
तू मध्ये बोल
गं
केसावरून.
नको नाही ते एकच
तुझी
ग बस, मी काय
वडील.
केस घालते तिकडे
म्हणतो.
नाही
मग.
अशी करती अशी अशी इकडे अशी टाकी ती वारे खरं खरं बोल.
टाकले होते ते वाऱ्याने आले इकडं आणि ए, अरे तू हात नाही दाखवायचा, अशी बुके आउट
अरे यार, तू हाणते काय तिला? हाणते कशाला मोकार?
चल सरक ग तू माग.
करीन ना तुला. हा.
आता दोन मोठे माणसं बोलतात ना, शांत बस.
हा तू ते- ते पाय आवडते आ, मोकार कशाला उगाच
हा, मी काय म्हणतो ऐकून घे.
अ तिला गप कर आधी.
मी गप्पच आहे ना,
शेजारच्या पाजार तमाशा दाखवू राहिले मोकार तुम्ही.
अहो वहिनी, पाया पडो तुमच्या, गप बसा ना थोडं, गप बसा ना.
गप्पच आहे ना भाऊजी.
काय कोणाच पाया पडता ग बसा.
हा मग मी काय म्हणतो माहिती का, तुम्ही तुमची केस तुमच्या घरात ठेवा, आम्ही आमची केस आमच्या घरात ठेवू.
बर. हा आणि मग उग भांडणं कशावरून भांडणं?
इकडे तिकडे पडले ना पाहिजे.
घरात घरात भांडणं करतात तुम्ही केसावरून.
हिला नाही का कळू मग केस इजरी ती इकडे दारात टाकायची काय गरज आहे?
हिला म्हणजे ती पाहुणीच आहे ना, ती
अगं बाई ती
पाहुणे मग
पाहुणी ना,
जाऊन विचारत होती
तिकडे
आपल्याच घरची आहे ना,
ती,
विचार ना तिला म्हणा तिकडे
आपल्याच घरची ना.
ती म्हणत होती हवेने आले बाई, हवेने आले सांगते मगाच्यापासून डोकं
टाक ना, इकडे कुठं आमच्या दारात.
ए अरे नाही याच्या डोक्याला
आता
आपटून हवेने आले.
डोकं.
बरं उद्यापासून
सीसीटीव्ही लावून घेते घराला, मग दाखवते तुला.
ए यार, तू जा बरं
उद्यापासून
हा लाव बरं.
घेऊन.
उद्यापासून हवा बंद करून टाकू ही सगळी.
हा
हा
सगळ्यांची हवा बंद करायची, केस आले नाही पाहिजे, मिटून घ्या.
हा तू प्या आधी, तू प्यायचं बंद कर.
कोण पेलंय?
कोण प्यायलं? मी प्यालोय.
अरे तुला मी का पेलं दिसतो? मी पेलोय काय?
नाही नाही ना.
नाही
मी अजिबात पेल ना,
हा नाही
हा तुला
दारूला मी हात नाही लावीत.
तू तर काय बाई तुझ्या नवऱ्याचीच बाजू घेणार बाई, एवढ्या चुका नको पदरात घालत बसू द्या त्याच्या.
दिसणारच नाही तो प्यायला.
स्वतःच बघ मग दुसऱ्यांचं बघ.
माझा माझा लय सरळ आहे नवरा.
आणि मध्ये काय लाडू आलाय का?
मग असं
हा तेवढं मी केलंय त्याला टरबुजा सारखं.
हे बघ कसं वाळून चाललंय.
जाऊ द्या ना, आमचं आहे बघून घेऊ आम्ही.
बघ ना
मग आम्ही आमचं बघून
आमचं
मग
घेऊ,
वाढवायचं का
कोंबडाच्या
आम्ही आमचं बघून घेऊ
ठेवायचं
गाडी वहिनी सरळ आहे.
काय करायचं ती.
हे बरं असू दे, बॉम्बलंय मला काय बा
अरे तुम्ही घरातल्या घरात भांडणं करता यार, कशाला? जा ना बाबा तुझी बायको घेऊन आतमध्ये.
हे, तू भांडत
हा मग काय तर मागाच्या पासून बघते नुसती टिकटीक घातली बाई हिनी.
तिला सांगा आधी आतमध्ये घरात जायला. आणि परत जर इकडे केस आले आणि तिचे केसच उपटून टाकीन सगळे.
I I ते केस उपटून टाकीन,
अरे
ए, तुझा बाजूला
उपटून टाकीन तुझे. हा जास्त बोलायला लागली
ए
नको मध्ये मध्ये लुडबड
तर.
अरे जा तू, तू घरात जाय, तू बी जाय घरात.
करू.
या या हिला सांगा
कसं आहे?
ए जा जा नको वटवट
मगाच्या पासून बघते नुसतं हिचं.
ए, जा
लावू.
तू निघ आधी,
तू
ए यार, तू
चल
हाय ए,
कशाला बोलते बाई?
तू चल ग,
चल ग बाई,
जा जा घरात जा.
चल.
जा तू.
चला तुम्ही बी.
ए थांब जरा.
अरे मी जा ना तू, जा तू.
वय ना तो वय ना.
कशाला प्याला एवढा तू?
कोण पेलं?
कोण पेल? मी पेलोय का?
मग तो पेत नको ना, चांगलं नसतं ते.
मुस्कान हाण तू.
मग मला कसं काय म्हणतो कशाला पेलं?
अरे ती बायको आवडता येईल तुला, केसावरून भांडणं चालेल घरातल्या घरात, तुला काय कळतंय का?
पण होय होईन समजून सांगत जा ना जरा, मग ते काय असं मग.
पिऊन आला तू. अरे कशाला बा- आधी भांडणं चालूच करायचे नाही ना. एक घरी लागा सारा शेजारच्या बाजारात तमाशा दाखवला तुम्ही.
अरे बाय बाय भांडत येत. आता मी काय करू ते?
तू पिऊन आलाय, तुझ्या बायकोच्या चाललेत भांडणं.
अयो म्हणजे बाय बायको येडी नाही, आम्ही येडे, तू शान आहे.
नाही तू, अरे तुम्ही
नाही नाही नाही, होय वहिनी, हे पटत का? पटत का हे?
हा ते पटत का ते बघू नंतर, पण तू पिऊ नको ना.
हा आम्ही कुठं पेलं राव ते?
अरे तू पियत मग शेजारच्या बाजार ते चर्चा करतात, यांच्या दहा रुपये भांडणं होते.
भरती जाते आता हे दहा रुपये चालू आहे का आता? बाया बायांची भांडणे याच्यात माया काय आलं मध्ये?
आपण शेजारच्याला काय तेच सांगत बसायचं का आता केसावरून भांडणं आले?
मग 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 आता कशी झाली ते त्याच्याच आहे. म- म- म्हणजे मला बदनाम करणार का तू?
तुला नाही बदनाम करीत, ती प्यायचं कमी कर जरा.
मग नाही आता नाही प्यायची. मी काय म्हणतो, चल आपण नाईन्टी नाईन्टी मारू.
हम्म. हा चल बघू.
मग काय ते असं मिटून हा संध्याकाळ सोडून.
आणि ते संध्याकाळी सोडून दे, आपण उद्या सोडून देऊ नाही तर.